नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आज बऱ्याच दिवसानंतर उबर चालवायचं आहे का तर ओलाचं लोकल चालून चालून कंटाळा आला आणि ती ओलासारखं लोकेशन चुकवत आहे. काल लय वैताग आला मला, त्याच्यामुळे आता ओलाच्या ते नादातच नाही लागायचं. त्याच्यामुळे आज उबर चालवतो आणि आउट स्टेशन पडले तर जातो मुंबईला, <laughs> तेच बरं पडन. का तर लोकलमध्ये चालून कोणत्याच हिशोबात परवडणार. सी एन जी नुसताच ओढतो आणि कस्टमर म्हणते भैया ए सी बढाव, त्यापेक्षा उबर चालवतो, मुंबईला जातो, नो टेन्शन. चला करूया चालू. अरे उबर रेट लय खराब देईन पण का तर लय बेकारी चालवली तीन चार दिवस झालं उबरनी. हां अरे काय आहे ना ट्रिप आली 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 स्वारगेट एकशे पंचवीस रुपये. कधी काळी हीच ट्रिप तीनशे साडेतीनशे रुपयाने यायची, तीन पटीने रेट कमी केला बुवा. <laughs> जाऊ द्या, रिझर्वेशन करतो चालू, दोन तीन दिवसात होते ना आपले रिझर्वेशन चालू. उबरचं लय सोपं आहे रिझर्वेशन चालू करायचं. पहिली ट्रिप स्वारगेट मेट्रो स्टेशनची होती, तर सोडलं कस्टमरला. <laughs> जे लोकांना वाटतंय ना भाऊ मेट्रोने फरक पडणार नाही, या गोड गैरसमजात राहू नका मित्रांनो. का तर अजून तर मेट्रोचं जाळं सगळीकडे पसरलं पण नाही, तोपर्यंतच लोक मेट्रो जायचं का विचार करतायत. आता ह्या भावाला जायचं होतं नाशिकला, तर त्यांनी नऱ्यातून स्वारगेटपर्यंत कॅब बुक केली आणि तिथून पुढं तो मेट्रोने जाणार आहे. म्हणजे किती चिंगूस म्हणावं लागेल. पण ठीक आहे, चला असू द्या. पण असं समजू नका की बुवा मेट्रोने आपल्याला काहीच फरक पडणार नाही, शंभर टक्के फरक पडणार आहे. आणि मी जो उबेरचा एक फोन आलता त्याच्या खाली तो बाईक टॅक्सीसाठी त्याच्या खाली एक कमेंट आलती की बुवा बाईक टॅक्सीने टॅक्सी बिझनेसला काही फरक पडणार नाही, तर शंभर टक्के फरक पडणार आहे. हा पण गैरसमज पाळू नका किंवा ज्यावेळेस ट्रॅफिक टाईम असतो त्यावेळेस लवकर जाण्यासाठी बाईक टॅक्सीचा शंभर टक्के लोक उपयोग करणारच आहेत आणि यात काही दुमत नाही. का तर काही काही वेळेस असं आपल्याला असतं की बुवा आपल्याला ते कम्फर्ट कम्फर्टसाठी एवढी प्रायोरिटी नसते, वेळेसाठी प्रायोरिटी असते. म्हणजे समजा एखाद्या ऑफिसला जाणाऱ्या माणसाला लेट होतंय तर त्याला सरळ सरळ समजणार आहे की बा टू व्हीलरवर जर आपण गेलो तर आपण पाच मिनिटं लवकर जाणार आहेत. त्याच्यामुळं बाईक टॅक्सीने फरक पडणार नाही असं होणार नाही, शंभर टक्के फरक पडणार आहे.
हा कुठं आहे?
हे काय इथं सी बिल्डिंग पे थांबलं.
सी बिल्डिंग नाही का दुर्वांकर सृष्टी कुठं कुठं गेले काय लक्ष देणार?
ती दुर्वांक सृष्टी सोसायटी मध्ये आतमध्ये आलोय मी.
आतमध्ये नाही, आतमध्ये नाही, दुर्वांकरच्या पुढेच होतं ना, बाहेर आहे, बाहेर आहे.
पुढे आहे का? पद्धतीने वेटिंग टाइम संपलेला आणि दुर्वांकर सृष्टीचं हे गेट, इथं कुठं नामोनिशान नाही कस्टमरचा. ह्या कस्टमरने मला ट्रिप पडल्यापासून तीन वेळा फोन केलाय की ट्रिप पडले की लगेच फोन केला, लवकर या लवकर या, आपल्याला अर्जंटमध्ये जायचंय. इथं आलो ती दुर्वांकर सृष्टी सोसायटी सांगितली मला. मला बी वाटलं कस्टमर खाली रेडीच तयार असेल. कस्टमर तिथं गेल्यावर तिथं तर वेटिंग टाइम ते दुर्वांकर सृष्टीत आतमध्ये सोसायटीतला दाखवला होता. त्याच्या वॉचमनच्या शिव्या खात खात गेलो आतमध्ये. का तर तुम्हाला माहिती आहे, ह्याने सांगितलं दुर्वांकर सृष्टी आणि हो आहे दुसऱ्या सोसायटीचा. आणि तिथं गेलो मी, वॉचमन कुठंतरी गेलता वाटतं, तर गेलो आतमध्ये. का तर तसं तर एंट्रीच नसती दिली, पण गेलो आतमध्ये. आणि तिथून पुढं मग ते वेटिंग टाइम संपला तिथं. आणि मग तिथून पुढं ह्या गाड्याचा फोन आला की बाबा बाहेर या बाहेर या, दुर्वांकर सृष्टीत नाही जायचं. आणि मग तिथून पुढं बाहेर आल्याच्या पुढे ह्या गाड्याचं नामनिशाणच नाही. म्हणजे कस्टमरला अशी लाज वगैरे वाटत नाही की बाबा की आपण ड्रायव्हरला एकशे सत्तावीस रुपयाच्या ट्रिपसाठी किती वेळ दाबून धरायचा, म्हणजे असं काय निदान तुम्हाला काय नाही तर मग इतकं आव कशाला आणतो, लवकर या लवकर या, आपल्याला लवकर जायचंय. मी इथं येऊन तिथे वेटिंग टाइम संपला बी तरी बी कस्टमरच नाही म्हणले, मग आता अजून किती पेशन्स पाहिजे ड्रायव्हरमध्ये. आज तुमच्या डोळ्यासमोर दाखवलं मी ते दुर्वांकर सृष्टीचा बोर्ड, तर अजून काय अपेक्षा करता तुम्ही ड्रायव्हर कडून? आणि वरून <laughs> पेपरमध्ये कुठं बातमी आली की मुजोर रिक्षा चालकाने किंवा मुजोर टॅक्सी चालकाने कस्टमरला उगाच त्रास दिला असंच येतंय. मग आता हे कस्टमर मुजोर नाही, ह्यांना लाथा घालून तोडवलं पाहिजे का तर उगाच. आता ह्या गड्याचा मला तीन वेळा फोन आलाय, एकदा निघालो तेव्हा बी फोन आला, त्या सोसायटीच्या तिथं गेलो त्यावेळेस त्याचा फोन आला, थांबा थांबा मला तुमची गाडी दिसली. आता ते रेकॉर्डिंग सुद्धा सुद्धा तुम्हाला दाखवतो. अरे गाडी दिसली म्हणले, आणि परत <laughs> आतमध्ये ते वेटिंग टाइम संपल्यावर बी मी फोन केला तर म्हणले नाही नाही बाहेर या बाहेर या. मी आता हे हे तुमच्या हिशोबात बसतंय का? हा कशाचा दुष्परिणाम आहे माहिती का? कंपनीने रेट कमी केल्याचा दुष्परिणाम आहे. ज्या माणसाची तीन पायाच्या सायकलने जायची सुद्धा लायकी नाही तो माणूस सुद्धा चारचाकी बुक करतोय <laughs> आणि वरून आपल्यावर दादागिरी करतोय, आले का नाही तुम्ही, लवकर या ना. <laughs> काय का रे मला वाटतं ह्या धंद्यात काय खरं नाही राहिलं. ह्याच्यापेक्षा मी जास्त पेमेंट तर युट्यूब मधूनच काढतोय. का तर ह्याचा निव्वळ नफा बघितला तर पंचवीस तीस हजार आहे, आणि त्याचं बी तसंच बऱ्यापैकी पेमेंट येते. आता पहिलेच आलं दुसरं पेमेंट ही काय आता दोन चार दिवसात येईल की लगेच परत तेवढंच पैसे येतात. म्हणजे त्यात काय असा मेंटेनन्स खर्च नाही ना, फक्त आपल्याला व्हिडिओज टाकायच्यात. मग मला वाटतंय ही ओला उबेरचं जरा कमी करावा आणि व्हिडिओवरच जास्त जरा जास्त लक्ष द्यावा. रोज एक दोन एक व्हिडिओ कंटिन्यू करावा असं वाटतंय मला. बघू कसं जमतंय तसं करतो ट्राय. काय होतंय ओला उबेरमध्ये काय राहिलंच नाही हो आता. बघा ना आता तुमच्या समोरच मी तुम्हाला रेट दाखवतोय. आता काय आता आमची आता बघा हे उबरने नवीनच काहीतरी प्रकार आणलाय. चांगली बातमी, आता अठ्ठावीस दिवस फेब्रुवारी पासून मिळवा उबर कमिशनसाठी मोठी कपात. म्हणजे ओलाचा रिचार्ज सिस्टम आलाय ओलासारखा, ही नको काय.
काय आले? डेली बूस्टर पॅकेजचे तीन फायदे. दररोज एकोण एकोणनव्वद रुपये भरून अमर्यादित खेळा. उबर कमिशनमध्ये मोठी कपात. ते प्रत्येक प्रत्येक सहलीवर मिळवा. डेली बूस्ट पॅकेजसाठी दहापर्यंत आणि एकोण आणि ही ऑफर फक्त पुण्यात वैध आहे. रेंटल आणि इंटरसिटी ट्रिपवर लागू नाही. ही ऑफर मर्यादित काळासाठी अवेलेबल आहे, भविष्यात बदलू शकते. आतापर्यंत तर कमिशन घ्यायचा फंडा दणकून चालू आहे. मग आता ही सिस्टीम आली बी काय माहिती याचा फायदा होतोय का तोटा होतोय. उबरचं मला हिस्ट्री बघता असं वाटतंय तोटाच होईल का, तर फायद्याची तर एक बी गोष्ट उबरने केली नाही. <laughs> काय माहिती आता काय होते.
हव्या हव्याशा संधी, जसे की लॉटरी जिंकणे.
हॅलो,
हम्म.
कुठे
रूमवर.
उठले का नाही?
हो आता.
काय राव, मी म्हणलं तुमचे हम्म, पाच सहाशे रुपये झाले असतील. हा,
अरे काय आता मगाशी पाच साडेपाच ला उठलो आणि परत झोपलोय.
किती झाले काल?
झाले काल बावीसशे रुपये.
का हो, काल काय सुट्टी फिट्टी आणली होती काय?
हम्म, दुपारून उठलं, परत उशीर झाला ना तोय.
किती वाजता चालू केलं काल मग?
पाच वाजले, सहा वाजले होते संध्याकाळी.
संध्याकाळच्या सहा वाजता चालू करून बावीसशे केले.
हम्म.
बंद कितीला केलं?
रात्री बारा वाजता.
हायला का कमाल आहे बुवा. चार पाच तास काम करूनच तुम्ही बावीसशे कमी, इथं माझा दिवस गेला तरी माझा सतराशेच झाले.
हम्म.
काय सांगा राव, सांगा राव, आम्हाला ओला रेट देणार तुम्ही म्हणतात ओला लय रेट देते, काय कळा नाही आम्हाला.
रेट देते.
अहो नाही देत मग आता तुम्हाला काय सांगू.
कसं काय म्हणतो काय तसं.
अहो ओला रेटच देत नाही आणि वरून ती लोकेशन चुकवतंय. आज वैतागून उबर चालू केलंय मी आणि उबर तर त्याच्यापेक्षा ऍडव्हान्स निघाली.
अरे तिथं मला येरवडा ट्रिप होती बरं का.
हा
आणि लोकेशन दाखवायचो अं, शनिवारवाडा.
वा, <laughs> कमाल आहे हो.
अरे शनिवारवाड्याला आलो ना लोकेशन लावून.
हम्म.
समोर इथं ना येरवड्याला
<laughs> मग
जावं लागलं ना काय मग.
बिना ऍड केल्याच.
हा, ते दाखवत होतं, नाव दाखवत होतं येरवडा आणि लोकेशन दाखवायचं शनिवारवाडा.
हम्म. आणि ते लोकेशन वर असं तिथं दाखवते, तिथं कस्टमरला दाखवायचं लोकेशन मॅपवर उघडून. मी नाही जात बुवा तसं.
अरे मॅप दाखवत होतं पण ते ते कस्टमर माझं नाही हे टाकले, येरवडा टाकले नाव ते त्यांच्या ऍप मध्ये.
वा, <laughs> आयला कमाल आहे बुवा.
आणि आपल्या ऍप मध्ये आणि आपल्या ऍप मध्ये आपल्या येरवडा नाव दाखवत होतो.
काय सर?
येरवडा रोड वगैरे काहीतरी दाखवत असेल दुसरं.
येरवडा दाखवतो, गणेश नगर येरवडा दाखवत होतं.
आणि लोकेशन कसं काय ते जरा दाखवतोय मग?
काहीच माहिती हो.
ओला का उबर?
ओला.
आईला लयच फसवा फसवीची काम आहेत राव.
हम्म.
म्हणलं माझ्यासोबतच असे ओला फसवा फसवीची कामं करते का, त्याच्यामुळे ओला मारू वाटत नाही. आणि उबर मारावा तर हे उबर जास्तच नखरं करते, काय करावं. जाऊन दे, उबर आणि ओला दोन्ही करतो चालू. ओला तर चालूच आहे माझं, ओला काय ट्रिप वाजा ना. मगाच्या गड्याची ट्रिप अजून वाजती, कळलं असन त्याला <laughs> टायमिंगला खाली नाही आल्यावर काय होतं. दहा मिनिटं झालं त्या गाड्याची ट्रिप कॅन्सल करून, अजून त्याला गाडी नाही भेटली. बरं आहे बरं आहे बरं आहे, चक्कर हाणून येऊ का तिथून एकदा, जर दाखवतो त्याला टॅक्सी ड्रायव्हरची किंमत. वाजले तर आठ वाजून चोवीस मिनिटं आपला धंदा झालेला आहे. ओलाला एकच ट्रिप झाली, किती झाली, एकशे सहासष्ट रुपये नाही झाले. ही नऱ्यातून खराडीत आणले होते ट्रिपमध्ये मी, आणि हे सबस्क्रिप्शनचे पैसे कट करीत आहे का कट करीत आहे मला काही कळा नाही. म्हणजे ही ट्रिप माझी किती रुपये झाली तुम्हाला दाखवतो मी. अरे बापरे, दुसरीकडे गेलो. हां, तीनशे पंधरा रुपयाची झाली आणि ही एकशे सहासष्ट रुपये दाखवते. ओला चोऱ्या मोऱ्या करायच्या बंद करलं कायच्यानी. आणि उबरला झाले दोनशे अठ्ठ्याहत्तर रुपये. आणि खाली काहीतरी आले, काय आले महत्त्वाचे रिमाइंडर्स. तुम्ही आज रोख ट्रिपचा ॲक्सेस गमवाल, काही अडचण नाही, ओके, गमावला तरी चालेल. मस्तपैकी नाश्ता करतो आणि मग करतो चालू. <laughs> आज पण काम करायची इच्छाच नाही राव. मस्त पाच वाजता उठलो पण काय रेटच नाही. आणि ओलाचं बघा नाही असं काय होतंय, ही काय कळा नाहीच. हम्म मस्तपैकी केलंय चालू, आता करतो. उभा राहून काय फायदा नाही, कमी रेटनी का होईना पण करावंच लागेल, नाहीतर <laughs> काय खरं नाही. मग विषय काय होतोय की आपण पिंपरी चिंचवडला आलो की वाटतंय लय मस्त धंदा आहे ओला उबेरचा, अजिबात ट्रॅफिक नाही काय नाही, फक्त सीटावर बसायचंय. आणि पुण्यात तिकडं कात्रज, कोंढवा, हडपसर तिकडं गेलं ना असं वाटतं एक मिनिट सुद्धा गाडी चालवायला नको. ओलाला धंदा झालेला आहे बाराशे रुपये आणि उबेरला झालाय दोनशे त्र्याहत्तर रुपये, म्हणजे जवळजवळ पंधराशे रुपये धंदा झालाय म्हणायचं सकाळ धरून. आता चाललो जेवायला, मस्तपैकी हडपसरमध्ये आलोय, आता जेवण करतो.
जेवण टायमिंगच्या टायमिंगला होणं गरजेचं आहे, तरच आमच्या तब्येतीचं काहीतरी होऊ शकतं, नाहीतर हाय असंच राहायचं. एक नंबर जेवण झालेलं आहे. आता सी एन जी भरतो. तसं म्हणा दोन तीन काड्या आहे, पण आता हडपसरला दोन तीन पंप आहेत. हडपसरला जरा कमी गर्दी असते, त्याच्यामुळे भरून घेतो मस्तपैकी. त्याला म्हणतात नशीब खराब असणे. सी एन जीच बंद आहे आणि हे पहिलाच पंप नाही, ह्याच्या मागे एक किलोमीटर दुसरा पंप आहे, तिथं तिथं गेलतो आधी मी, तिथं बंद होता म्हणून सिग्नल <laughs> ट्रॅफिक सिग्नल करीत इथवर आलो तर इथं बी बंद आहे. तर आता जाऊ द्या, मरू द्या, करतो चालू. अजून एक दोन ट्रिपा होत्या. अरे का होतंय चालू, का होतंय का नाही? आपल्याला बी थोडेफार लोक ओळखायला लागले. आता सी एन जी भरायला गेलतो इथं स्वारगेट पशी, तर दोन जणांनी मला ओळखलं एक खट्यात, मलाच कळना काय विषय. मग म्हणले व्हिडिओ बनवतो ना तू, म्हणलं हा बनवतो बनवतो. मग म्हणले रोज बघतो, म्हणलं धन्यवाद धन्यवाद. चला ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. अशीच ओळख थोडी थोडी वाढत जाईल, चांगली गोष्ट आहे. या व्हिडिओवर तुमचं काय म्हणणं आहे? आणि मला पण पुणे पोलिसांना हे हात जोडून विनंती करायची की तुम्ही अशा लोकांवर जरूर कारवाई करा. अशी मंद बुद्धीची लोक चांगल्या लोकांचं वा आयुष्य कामाला लावतात. जर त्या बाईला जर चुकून जरी ती डंफर चिटकला असता तरी सगळी पब्लिक बिना बघता त्या डंफरवाल्याला मारायला आली असती. आणि पोलीसवाले सुद्धा आतापर्यंत जे मार्केटमध्ये घडतंय त्या आधारावर मी सांगतो की पैसे खाल्ल्याशिवाय तर राहतच नाहीत. तर त्या सगळ्या गोष्टीची काळजी घेऊन गाडी चालवा भावांनो. आणि पोलीसवाल्यांना जर तुमच्या थोडी लाज शिल्लक असेल तर अशा लोकांवर कमीत कमी अशा लोकांवर तरी कारवाई करा. जे लोक असे माझ्या डोळ्यासमोर घडली ती घटना, फक्त चार बोटावून ती बाई हुकली, नाही तर ती डायरेक्ट टायर खालीच गेली असती. आणि जे लोक मोठी गाडी चालवत असतील ते तुम्हाला माहित असेल की मोठ्या गाडीमध्ये एकदम लेफ्ट साईड आपलं लेफ्ट साईडचा चाका पसला आपल्याला लगेच अंदाज येत नाही. आपल्या चारचाकी गाडीचा सुद्धा इंडिकेटर पसला आपल्याला अंदाज येत नाही, अंदाज घेऊन गाडी चालवावी लागते. तर नव्वद टक्के चान्स आहे की त्या ड्रायव्हरचं नशिबाने लक्ष होतं म्हणून त्याने ब्रेक दाबला. जर लक्ष नसतं तर ती गाडी टायर खालीच गेली असती. तर बा जे माझे येलो प्लेटला बांधव गाडी चालवते त्यांना पण हात जोडून विनंती राहील की आपल्या गाडीत एक डॅश कॅम बसवून घ्या. ज जे की मी गा माझ्या गाडीत बसवलेला आहे. मला जास्त किडा होता म्हणून मी दहा अकरा हजाराचा बसवला आहे, पण चांगल्या क्वालिटीचे डॅश कॅम चार पाच हजारात येतं, ज्यामध्ये एवढं तर नक्की दिसतं की बुवा आपली चूक नाही. जर आता जरी माझ्या ह्या रेकॉर्डमध्ये ह्या डॅश कॅममध्ये जर रेकॉर्ड नसतं झालं तर ह्याचा कोणी उघड उघड हेच नसता केला. आणि म्हणजे समजा जरी आपण खाली उतरून तिला भांडायला गेलो ना तर त्याने चुकच ॲक्सेप्ट नसती केली की बा तूच दमाने का नाही आला असंच म्हणली असती. पण जाऊ द्या ठीक आहे, त्यावेळेस माझ्या गाडीत कस्टमर होतं, नाहीतर आता काय मी बी काय नसतं केलं म्हणा. पण म्हणता ह्या घटनेवर अं, त्या पोलिसांची काय चूक आहे, त्या बाईची चूक आहे. बाईला नाव ठेवायचं सोडून तू पोलिसांना का बिनलाजा म्हणतोय? तर पोलिसच बिनलाज आहेत. जर तुम्ही मुंबई कोल्याबामध्ये जर गेलात ना, तिकडं ते आ, श्रीमंत लोक, करोडपती लोकांचा एरिया आहे, तिथं तुम्ही फक्त असं असं करा बरं, अं, तुम्हाला राईटला जायचं, लेफ्टने राईटवर वळा बरं, लगेच पोलीस तुम- तुम्ही किती बी अडचणीत घुसा, पोलीस राईट काढणार तुमची बाहेर. सिग्नल झेब्रा क्रॉसिंगवर जरी गाडी उभी असली ना, लगेच पोलीस अं, बाहेर काढतात. मुंबईच्या पोलिसांचं काम एकदम उत्तम आहे. मुंबईत पुण्यापेक्षा चार पटीने जास्त गाड्या ट्रॅव्हल करतात. अ, पुण्यात अं, उगं गाड्या एवढी एवढ्या, पण अं, ते कसे व्यवस्थित प्लॅनिंग नसल्यामुळे पोलीस जिथं ना तिथं बोकार गोळखा करून थांबवतात आणि जिथं गरज पाहिजे ना तिथं काहीच नाही. हा एक व्हिडिओ पहा, ज्यामध्ये तुम्ही स्पष्टपणे बघू शकताय की बुवा टू व्हीलरवाले पोलीस फाईन मारित नाही याचा किती गैरफायदा घेतात. सरळ सरळ दिसतंय तिथं रेड सिग्नल आहे, दुसऱ्याचा सिग्नल चालू आहे, तरी तो रिक्षावाला गुतला आणि रिक्षावाला गुतला ते गुतला, पण ज्यांचा सिग्नल चालू आहे त्यांना तर जाऊन द्यायचा ना. हे सरळ सरळ कसं आहे, आता तो टाटा सफारीवाला पण शेजारी थांबलेला आहे. <laughs> नियमाने टॅक्स भरण्यात कुणाचं योगदान जास्त असतं, टू व्हीलरवाल्याचं का त्या फोर व्हीलरवाल्याचं? तो कमीत कमी वीस लाखाच्या गाडीत उभा आहे, म्हणजे त्यांनी कमीत कमी दहा पाच लाख रुपये टॅक्स भरला असेल ना, रोड टॅक्स किंवा इन्कम टॅक्स वगैरे. पण ते- तो शांतपणे तिथं थांबलाय आणि उगा टू व्हीलरवाले ज्यांची अं, हप्ता भरायची पंचायत आहे तेच उगाच शहाणपणा करतात. हे पुणे पोलिसांचा गाढवपणाच आहे का? तर पोलिसांनी जर फाईन मारले तर असं कधीच होणार नाही. आणि येलो प्लेटला चालणारे लोक एकदम व्यवस्थित चालतात, त्यांना जाणून बुजून थांबवलं जातं. ट्रकवाले असतील किंवा टेम्पोवाले असतील, टॅक्सीवाल्यांवरती इतकं अं, सक्तीचं नाही, पण मी नेहमी पाहत असतो कुठल्या पण ट्रॅफिक पोलिसांनी कुणाला थांबवलं याच्या एकदा नजर टाकत जा, शंभर टक्के त्याला ट्रकवाला नाही तर टेम्पोवाला थांबवलेला असतो, जे की एकदम व्यवस्थित चालतात. तुम्हाला कधीच ट्रकवाला असा आगावाने कट हाणताना दिसणार नाही किंवा टेम्पोवाला एकदम व्यवस्थित चालतात. उगाच ठराविक रिक्षावाले सोडले आणि किंवा हे टू व्हीलरवाले तर कधी बी कुठून त्यांना काय नियम आहेत का नाही मला काही कळतच नाही. आणि कधीच असं एम एच बाराचा पुणे एम एच बाराचा टू व्हीलरवाला पोलिसांनी अडवलेलं मी कधी बघितलंच नाही हो. एका बाजूला पोलीस अशा गाड्यांना थांबवतात ज्यांचं सगळं बरोबर आहे आणि ह्या गाडीला समोरच्या नंबर प्लेट नाही, त्या गाडीवर वरचा माणूस कसा बसला तुम्ही पाहू शकता. जर मोठ्या स्पीड ब्रेकरला ती गाडी आदळली तर तो माणूस कुठं जाईल ते सांगता सुद्धा यायचं नाही. पण अशा गाड्यांना पोलीस कधीच अडवत नाहीत, फक्त ते ठराविक गाड्या नंबर पाहून ते पाहून राईट व्यवस्थित थांबवतात. यावर पुणे पोलिसांचं काय म्हणणं आहे?
आता आहे बिबेवाडीत आणि आता चाललोय एक सबस्क्रायबर मित्र आहेत त्यांना भेटायला. बऱ्याच दिवसापासून त्यांची पण भेटायची इच्छा होती, पण मी पुढं पुढं ढकलीत होतो. <clears throat> पण आज म्हणले भेटावंच लागन आणि म्हणलं चला ठीक आहे, व्हिडिओ पण बनवू, एक अनुभव व्हिडिओ होईल आणि भेटणं पण होईल. त्या नात्याने दोन कामं तरी होतील, आपला बी कॉन्टेंट निघतोय. तुम्हाला पण नवीन नवीन लोकांकडून नवीन नवीन गोष्टी शिकायला भेटतायत. तुम्हाला कमेंटमध्ये सांगा की मी असे नवीन नवीन लोकांना घेऊन आलं पाहिजे का नाही, नवीन नवीन लोकांचे नवीन नवीन एक्सपिरियन्स कसे वाटतायत तुम्हाला. मी हे जे लोकांना शोधून त्यांचे एक्सपिरियन्स विचारतोय ते कसे वाटतायत, जरा फीडबॅक द्या. आता वाजलेत सहा वाजून एकावन्न मिनिटं. मस्तपैकी सरांशी भेटलो, सरांशी अनुभवाचा व्हिडिओ पण बनवला. उद्या किंवा परवा दिवशी येईल व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर नक्की बघा जाऊन, भरपूर अनुभव आहे सरांचा, तर नक्की बघा. आता घरीच चाललोय, काय आता कोंडव्यातच आहे, जातो घरी. काय धंदा झाला असता पण जाऊ द्या, सबस्क्रायबर मित्रांना पण वेळ दिला पाहिजे आणि त्यांचा व्हिडिओ पण झाला एक. ठीक आहे, चला असू द्या, काही अडचण नाही. ते शेवटी त्यांच्यामुळेच आपण आहेत. सबस्क्रायबर मित्र बरेच मला बोलव भेटायला बोलत असतात, पण सगळ्यांशी भेटणं होत नाही, त्याबद्दल मी मनापासून सॉरी म्हणतो. काय होतं, मी पण तुमच्यासारखा नॉर्मल टॅक्सी चालक आहे आणि माझे मी कसं आहे, माझं वय एकवीस वर्ष वय आहे, म्हणजे माझे तोंडातून अशी साधी भाषा, गावरान भाषा, त्याच्यामुळे मी भेटण्याचं टाळतो. आणि व्हिडिओत सुद्धा माझं दिसून येत असेल की बा कधी कधी नकळत चुकून माझा काही एखादा शब्द आडवा तिडवा जातो, तर कोणी राग मानून घेऊ नका. आणि शक्यतो भेटायला नाही आलं तर भेटायला इतकं फोर्स नका करू. काय होतं, मी आता माणसात गेल्यावर लय फ्रेंडली नाही राहत नाही, व्हिडिओत बोलतो मी, पण कसं आहे माणसात गेल्यावर मग मी जरा अजून पण लाजरा आहे, त्याच्यामुळं हे नका करून घेत जाऊ, समजून घेत जा, तुमच्यातलाच एक आहे मी. ठीक आहे, चला आता धंदा दाखवतो मी घरी गेलो. मला एकदा रूम पार्टनरची खबर घेऊया, काय झालंय काय नाही.
हॅलो.
कुठे आहेत शेठ, संपले का नाही रेंटल?
संपली, बाणेरला आहे.
किती झाले?
सत्तावीसशे.
अरे बाबा बाबा, रेंटलचे किती भेटले?
दोन हजार दहा रुपये.
दोन हजार दहा. दहा तासाची होती ना?
हा.
किती तासात संपली?
तेवढेच.
बर, किती किलोमीटर झाली गाडी?
अठ्ठ्याण्णव.
परवडली म्हणायची मग, वीस रुपये किलोमीटर रेट भेटला.
हो.
आता क कवा येत आहे रूमवर?
येतो ना अजून एखाद्या तासाने.
कवा आता सत्तावीसशे रुपये झाले तरी बोट नाही भरलं का?
अरे बाबा, घरी येण्यासाठी तेवढा टाइम लागेलच की आता.
मग गो होम टाक की.
हो म्हणतो का?
मग काय, ओला मारताय का उबर मारताय?
ओला.
ओला ती काय आवाजावरूनच कळतंय. सत्तावीसशे रुपये दिले ना तुम्हाला.
<laughs> आज दिवसभर ओलाच मारले सगळे.
हम्म, रिझर्वेशन येते का नाही आता?
नाही, आता रिझर्वेशन बंद केलं आपण ते.
का हो, कटाळा होय?
नाही, आता येईनच झाले रिझर्वेशन, काय करू?
बर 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 मग या अन जेवण करू का थांबू तुमच्यासाठी?
नाही नाही, जेवण करा आणि मग आपला डबा घेऊन या.
बर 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 चालतंय चालतंय चालतंय. आता वाजले तर आठ वाजून अकरा मिनटं आणि आपला ओलाला धंदा झालेला आहे. किती झाला आहे? एकोणीसशे रुपये. आणि उबरला किती झाला आहे? दोन हजार, अं, ते आपलं दोनशे अठ्ठ्याहत्तर रुपये, दोन हजारच येते. अशा पद्धतीने आपला तेवीसशे रुपये धंदा झालेला आहे. अं, आता आलोय घरी. दुपारी अं, तीन चारच्या नंतर सबस्क्रायबर मित्राशी भेटायला गेलतो, त्यांच्याशी एकदम उत्तम व्हिडिओ झालेला आहे. तो उद्या नाही तर परवा दिवशी येईल, तो बघायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. दुपारी थोडा टाइमपास झाला नाही तर चांगलं काम झालं असतं आज. ठीक आहे, चला असू द्या. ओके, धन्यवाद.